नमस्कार, मी आपणासमोर एक कविता सादर करतोय. कवितेचं नाव आहे राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. सुरुवात शिवनेरीपासून करायची की रायगडापासून, उलटी की सुलटी, कोणती परवड धरायची? असं कोड्यामध्ये पडू नका. कोणालाच उपदेश नको, आपापसात लढू नका. म्हातारीच्या मरणानं काळ बघा किती सुखावतो. राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. राजे, तुमचं चरित्र ऐकायला वाचायला खूप गोड वाटतं, पण पचनी पडताना दिसत नाही. पोकळ मराठी बाणा स्वतःला फसवतो. राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. राजे ते बघा नवे देशमुख, राजे ते बघा नवे देशपांडे वतनासाठी टपलेले आहेत. त्यांच्या आतली माणसं खादीमध्ये लपलेले आहेत. पराक्रमाला तोड नाही, चारित्र्याला जोड नाही. महाराष्ट्राच्या भल्याची आता स्वार्थापुढे ओढ नाही. म्हणूनच सह्याद्री आपला माथा टेकवतो. राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. राजे आपलेच लागले आपल्याला लुटायला, परक्यांची आवश्यकता नाही. परक्यानेच लुटलं पाहिजे हा काय त्यांचा मक्ता नाही. डोळे मिटलेल्या मांजरीचे सारे काही झळकत आहे. मनातल्या मनात शाहिस्तेखानाची बोटे आजही वळवळत आहे. आपलाच गनिमी कावा आपल्याला दगावतो. राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. राजे तो बघा प्रतापगड सांगतो आहे, इथंच पराक्रम घडला होता. अफजुल्याचा पोतळा बाहेर पायथ्याशी पडला होता. अफजुल्या अजूनही तो पराक्रम सांगतोय, आम्ही आमची अक्कल उगीच वेशीला टांगतोय. राजे मेलेल्यांशी वैर धरून कुणी अफवा इथं पिकवतो. राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. राजे तानाजी बाजी मुरारबाजी इथं भेटण्याची आशा नाही. खूप झाल्या सेना, खूप झाले सेनापती, सैनिका सैनिकांची वाटणी आहे. वाईट वाटण्याचं कारण नाही, हीच तर राजकारणाची धाकणी आहे. निष्ठा दाखवायची खुमखुम येता डिजिटल फ्लेस लगावतो. राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. राजे शेतकऱ्यांची अवस्था अशी, राजे शेतकऱ्यांची अवस्था अशी, जसा वेड्यामध्ये पन्हाळा आहे. 12 महिने 13 त्रिकाळ त्यांच्या आयुष्यात उन्हाळा आहे. राजे चुकूनही पाहू नका त्यांची अवस्था कसं आहे. राजे चुकूनही पाहू नका त्यांची अवस्था कशी आहे. विषासाठी पैसा नसेल तर घरच्या अडूलाच फाशी आहे. व्याजानं व्याज वाढतं तरीही विचारतो, हप्ताकार थकावतो. राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. राजे तानाजी मुरारबाजी इथं भेटण्याची आशा नाही. जसं राजकारणाचं तसं सहकाराची झालं आहे. सहकाराला सुहाकाराचं बकासुरी रूपाला आहे. आया बहिणीची इज्जतीची समस्या इथं जटिल आहे. जणू नाक्या नाक्यावर राजाचा पाटील उभा आहे. राजे लोकशाहीचा पाईक मी, राजे लोकशाहीचा पाईक मी तुमच्या राजेशाहीपुढं माझा माथा टेकवतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.